घरी जिओ फायबर बसवले, त्याच्यामुळं सगळीकडे नेट एकदम फ्रीमध्ये झाले. पूर्ण घरात वायफाय कनेक्ट असल्यामुळं प्रत्येकाचं मोबाईल वायफायवर चालतात. घरातनं लोक काय बाहेर पडत नाहीत. मग 350 रुपयेचा रिचार्ज वाचला आहे. प्रत्येकाच्या मोबाईलला करायचं म्हणजे रेग्युलर खूप खर्च येतो. तर त्याच्यावर एक तोडगा काढला मी. जिओचा एक 1000 रुपयेवाला मोबाईल आणला आहे, त्याला 123 रुपयाचा रिचार्ज आहे. किचनमध्ये एक आणि बेडरूममध्ये एक अशी सिस्टीम लावली. बघू आता ती सिस्टीम किती कारगर ठरते ती. तो मोबाईल आहे हा. आता ही गिफ्ट द्यायचा मँगोला, काय म्हणती बघू आता. असला बघितला की तिला डोकं असं होतं का तरी बघू, काम चालतंय कमीत कमी मला फोन करायसाठी. मग हा मोबाईल बघून मँगोचं रिॲक्शन काय येतंय ते आपण बघूया. मग आणलाय, सरप्राईज गिफ्ट आहे. हां, आपण प्रँक करू त्याचा, बरं का? मँगो, बघ, तुला एक सरप्राईज आणले. बघ, मोबाईल गिफ्ट आमच्यातर्फे.
अयो, साधा चांगला नाही. मी तर हे सांगितले अँड्रॉइडचं.
अँड्रॉइडचा असू दे, तीच वापर.
का असं डॉक्टर?
आजपासून तिला ही मोबाईल आजपासून दे.
मग पहिला होतं किचन मध्ये आपल्याला असला.
हा, असू दे आता तुला वापरायला चांगला आहे मोबाईल, भारीतला आहे.
बघाय तिथे परत फिरून मला तेच मोबाईल आणला आहे का हो?
पडला रे लगा, काय लगा एवढं सरप्राईज गिफ्ट देऊ.
मी तुम्हाला काय मागितलं होतं आणि तुम्ही काय दिलंय आणून मला?
हा, असू दे की, साऊंड सिस्टीम बघ की किती भारी आहे त्याची, आहे का?
का असं करताय? हो काय तिथे मोबाईल बघ की मला हो.
बघू.
अहो, मला दुसरा पण पाहिजे.
पाहिजे बड्डेला आपण चांगला घेऊ, बड्डेला गिफ्ट घेऊ.
हे ऍक्सेप्ट करते मी तुमचं गिफ्ट, कारण मी गिफ्टला लय हावरी आहे, त्यामुळे मला आवडला हे.
हा हा.
खाली ठेवती पण मला.
तुझ्या 24 तारखेला तुझा बड्डे आहे.
हां
आमच्या सगळ्यांकडनं तुला वचन की 24 तारखेला तुला गिफ्ट देतो.
बरं, thank you तुम्ही मला ही मोबाईल दिल्याबद्दल आणि मला दुसरा मोबाईल दिला ॲडव्हान्समध्ये, त्यांना सुद्धा thank you. माझे क्यूट हजबंड मला किचनमध्ये TV चालू करून देणार आहेत. टीव्हीच म्हणतात का हो त्याला? हां, तर त्यांना सगळ्या गोष्टी परफेक्ट जमतात. लाईटचं काम, फिटिंगचं काम, मोटर नीट करणं, TV बसवणं, वायरिंग करणं, सगळं येतं डॉक्टरांना. त्यामुळं मी खूप इम्प्रेस आहे माझ्या नवऱ्यावर. <laughs> आम्हाला कोणालाच बोलवायची गरज पडत नाही बाहेरच्या लोकांना. घरच्या घरी सगळ्या गोष्टी येतात करायला.
हे अशा पद्धतीने टीव्ही बसवायचं चाललेलं आहे. तर हे चाललेलं आहे, दोघं बापले काम करतात. थोडं बघितलं आमच्या कॅमेऱ्यात तर बरं होईल. हां, तर खूप छान पद्धतीने टीव्ही जोडलेला आहे डॉक्टरांनी घरच्या घरी. किचन आहे आमचा.
हां.
तर मला किचनमध्ये स्वयंपाक करत करत टीव्ही दिसला पाहिजे, त्यासाठी डॉक्टरांनी हा टीव्ही बसवलेला आहे. किचनमध्ये स्वयंपाक करताना सुद्धा मला टीव्ही बघता येतो आणि आम्हाला सगळ्यांना जेवण करताना सुद्धा आम्हाला टीव्ही बघायला येतो. तर अशा पद्धतीने डॉक्टरांनी ही सिस्टीम केलेली आहे. अशा प्रकारे टीव्ही मागं जातो, पुढे येतो, आजूबाजूला सगळीकडे त्याची ती चालू असते क्रिया. अंश दाखवतोय तुम्हाला अशा प्रकारे, तर बघू शकताय तुम्ही.
बरं, ह्या गोष्टी तू काय सांगशील?
तर चॅनेलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.